गेली अनेक महिने भाजी मंडई विक्रेत्यांचा प्रश्न फलटण शहरात चर्चेचा विषय बनून राहिला आहे. कोविड कालावधीनंतर रविवारच्या दिवशी फलटण शहरांमध्ये भरणारी भाजी मंडई ही मुधोजी क्लब परिसर, माळजाई नाका परिसर तसेच गजानन चौक, उमाजी नाईक परिसर या ठिकाणी बसत होती. दरम्यानच्या काळात फलटण नगरपरिषद प्रशासनाने सदरची रविवारची भाजी मंडई मुधोजी क्लब व माळजाई परिसर या ठिकाणी बसणार नाही म्हणून एक निवेदन जारी केले होते. नंतर ही मंडई जुन्या बाजारपेठ येथे भरविण्यात आली. मात्र या ठिकाणी भाजी मंडई विक्रेते यांना व्यवसाय होत नसल्याकारणाने सदरची मंडई पुन्हा मुधोजी क्लब परिसर, माळजाई नाका परिसर या ठिकाणी बसू लागली. नंतर बाजारपेठेमधील काही व्यापाऱ्यांनी रविवारची भाजी मंडई फलटण शहराच्या मुख्य बाजारपेठेमध्ये भरवण्यात यावी अशा आशयाचे निवेदन नगरपरिषद प्रशासनास काल दिले होते. मात्र नंतर भाजी मंडई विक्रेते यांनी व्यापारी सांगतील त्या ठिकाणी आम्ही बसणार नाही, आम्ही जुन्याच ठिकाणी म्हणजे मुधोजी क्लब, माळजाई नाका परिसर व गजानन चौक परिसर याच ठिकाणी बसणार असल्याचे निवेदन आज नगरपरिषद प्रशासनास दिले असून सदरच्या निवेदनावर जवळपास 400 भाजीपाला विक्रेत्यांच्या सह्या आहेत. तर पाहूयात प्रत्यक्षात भाजी मंडई विक्रेते काय म्हणतात, त्यांच्या भावना काय आहेत ते जाणून घेणारा हा ग्राउंड रिपोर्ट.
फलटण नगर परिषदेच्या वतीनं प्रायोगिक तत्वावरती जुनी बाजारपेठ रविवारपेठ या ठिकाणी सर्व बाजार मंडई रविवारी आठवडी बाजार हलवण्याचा एक उपक्रम करण्यात आला होता. खरं तर तो सपशेल फेल ठरला आणि 4 आठवड्याच्या नंतरनं बऱ्याचशा मंडई व्यापारी असतील, शेतकरी असतील यांच्यावरती कर्ज झालं. त्यानंतर परत एकदा आपल्याला फलटण नगर परिषद या ठिकाणी सीओ साहेबांच्या समवेत एक बैठक झाली. त्याच्यामध्ये मंडई व्यापारी शेतकऱ्यांचा आक्रोश आपल्याला बघायला भेटला. परंतु त्यानंतरनं एक ऐच्छिक धोरण धरून नगरपालिकेने उमाजी नाईक चौक असतील या भागामध्ये तसेच माळजाई मंदिर ज्या ज्या ठिकाणी शेतकरी व मंडई विक्रेता हा त्या ठिकाणी बसण्यासाठी मागणी करत आहे, या ठिकाणी 2 ठिकाणी बाजार भरण्यात आला आणि अगदी 4 आठवडे झालं योग्य पद्धतीने बाजार भरत आहे. यामध्ये शेतकरी खुश आहे. फलटण तालुक्यातील किंवा शहरातील जी काही लोक आहेत त्यांनाही योग्य ठिकाणी चांगला माल उपलब्ध होत आहे. त्याच पद्धतीने मंडई विक्रेते आहेत त्यांनाही चांगल्या प्रकारचा आर्थिक त्याच्यातून नफा मिळत आहे. परंतु या सर्व निर्णयानंतर सुद्धा वारंवार विविध संघटना असतील छोट्या मोठ्या आणि काही राजकारणातील पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून फलटण नगर परिषद यांना निवेदन देण्यात येत आहे आणि परत एकदा या सर्व मंडई आणि मंडई विक्रेते आणि शेतकऱ्यांना जुनी बाजारपेठ या ठिकाणी विक्रीसाठी भाग पाडण्याचा कार्यक्रम करण्यात येत आहे. परंतु मूळतः यांची परत एकदा तीच मागणी आहे की 2 भागामध्ये मंडई बसली तरी यांना अडचण नाही, पण त्यामध्ये प्रामुख्याने माळजाई मंदिर परिसराचा भाग असावा ही यांची प्रमुख मागणी आहे. आणि त्या त्या भागामध्ये बसवल्याच्या नंतर मंडई इतरत्र तुम्ही दुसऱ्या ठिकाणी म्हणजे क्रांतिसिंह उमाजी नाईक चौक या ठिकाणी बसवण्यात आला तरी यांची काही अडचण नाही. परंतु यांना परत एकदा जुनी बाजारपेठ या ठिकाणी जिथं अरुंद रस्ते आहेत अशा ठिकाणी परत यांना हलवण्यात येऊ नये म्हणूनच आज मंडई विक्रेते असतील किंवा काही शेतकरी असतील यांचं साधारण तब्बल 400 सह्या असलेलं निवेदन आज फलटण नगर परिषद या ठिकाणी आम्ही देत आहोत. याच्यामध्ये तुम्ही बघा, याच्यामध्ये शेतकरी आहे, फलटण तालुक्यातील व्यापारी आहे, तसंच काही फलटण तालुक्याच्या बाहेरचा पण व्यापारी येतो किंवा शेतकरी येतो या ठिकाणी आपलं उपजीविकेचं साधन म्हणून तो रस्त्यावरती आपला बाजार विकून पोट भरत असतो. अशा 400 लोकांच्या साधारण या ठिकाणी सह्या आहेत. हे आता निवेदन आम्ही प्रांत अधिकारी मॅडम यांना त्याचसोबत आता फलटण नगर परिषद या ठिकाणी देत आहोत.
आम्हाला 4 आठवडे झाले आम्ही तिकडं बसायला लागल्यापासून आम्हाला चांगली विक्री व्हायला लागली. कारण इकडं आम्ही 5 आठवडे बसलो, पण 5 आठवड्यात आम्हाला कुणालाही 200 आणि 300च्या वर धंदा झालेला नाही. त्यामुळे आम्ही परत आमचा निर्णय घेतला आणि आम्ही तिकडं जाऊन बसलो. आम्हाला तिकडं परत विक्री व्हायला लागली, ती विक्री व्हायला लागली. परत आता ह्या व्यापाऱ्यांनी काय ठरवलंय की बाहेरचे परत इथंच जुन्या ठिकाणीच माणसं बाजार भरण्यात यावा आणि शेतकरी बाहेरचा व्यापारी शेतकरी इथं येऊ नये अशी त्यांची मागणी आहे. म्हणून आम्हाला शेतकरी पाहिजे, शेतकऱ्याचाच बाजार आहे तो आणि आम्हाला शेतकरी आहे म्हणून आम्हाला पण धंदा होतोय तिकडं. आमच्या शेतकऱ्याशी आमचं काही नाही. आणि ह्यांचं म्हणणं काय आहे, बाहेरची माणसं नको आहेत, फक्त इथलीच बसू देत.
यामध्ये एक गोष्ट मी फक्त नमूद करेल की अलीकडं आता काही सत्ताधारी पण गाळा व्यापारी असतील यांना पाठिंबा देताना दिसत आहेत, पण आमची या तालुक्यातील आमदार साहेब असतील यांनाही विनंती किंवा काही सत्ताधारी मंडळी असतील यांनाही विनंती आहे की तुम्ही या काही 4-2 मतांसाठी, कारण आपण बघत आहोत की पुढे नगरपालिका इलेक्शन येऊ घातले आणि मग काहीतरी मतांचं राजकारण होऊ नये आणि या शेतकऱ्यांवरती मंडई व्यापाऱ्यांवरती अन्याय होऊ नये एवढीच आमची भावना आहे. म्हणून आमदार साहेब असतील किंवा काही सत्ताधारी पक्षातील पदाधिकारी असतील यांना आमची एक विनंती आहे की यांना परत एकदा या जुनी बाजारपेठ या ठिकाणी बसून यांची फरफट करू नये.
नमस्कार, मी माळजाई परिसरात विकणारा एक भाजी विक्रेता आणि शेतकरी यांच्या वतीनं निवेदन देत आहे की गेले 6-7 वर्ष आम्ही माळजाई परिसरामध्ये भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करतो आणि तो शांततेत चालू आहे. काय तर काही दिवसापासून इथं नगरपालिकेचे काही अधिकारी आणि काही व्यापारी आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आमचा व्यवसाय व्यवस्थित असताना तिथं कोणी आडकाठी करू नये ही आमची प्रशासनाला विनंती आहे आणि तो व्यवस्थितपणे चालू आहे बाजार आणि तो व्यवस्थितपणे चालू राहावा अशीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
माझा आहे परिसर.